पक्षाची स्थापना करणे म्हणजे पक्ष निर्माण होणे नाही. असं तर तुमच्यातला प्रत्येक जण उद्या सकाळी जाऊन पक्ष स्थापन करू शकतो. पक्ष स्थापन करणे, पक्षानं स्वतःकडे काही नियोजन असणं, पक्षाचं स्ट्रक्चर असणं, रचना असणं, देशभर पसरलेली आणि ज्यांना आवश्यकता अशा वंचितांची लढाई लढणं म्हणजे पक्ष स्थापन करणं. आणि या पक्षाला मोठं काम काय? कुठल्याही पक्षाला, ज्यासाठी आरपीआयची निर्मिती बाबासाहेबांनी 30 सप्टेंबर 1956ला केली, आपल्या हयातीमध्ये याची निर्मिती केली, त्या आरपीआयचं काम काय आहे? या देशामध्ये समताधिष्ठित राष्ट्राची निर्मिती करणं. राष्ट्र, राष्ट्र म्हणजे बाबासाहेबांनी कलम नंबर 15 संविधानाचं, ज्या देशामध्ये धर्म, पंथ, जात, वर्ण, वर्ग, स्त्री, पुरुष किंवा इतर कुठल्याही प्रकारे भाषा, प्रांत या प्रकारे डिस्क्रिमिनेशन, भेदाभेद होत नाही, ते राष्ट्र. आणि या सगळ्या प्रकारचे भेदाभेद आजही या देशामध्ये कायम आहेत. म्हणून बाबासाहेब म्हणतात की we are not still a nation, आम्ही अजून राष्ट्र बनलेलो नाही. माझे काही मित्र मुंबईमधले भैया लोक युपीचे, बिहारचे गावी जातात, दोन दोन तीन तीन महिने येत नाहीत मुंबईत. आल्यानंतर मी त्यांना विचारतो, "भाई, कहाँ गए थे?" वो बोलते, "देश गए थे." का बोलते? "हमारे देश गए थे." म्हणजे या देशातल्या लोकांना आपला गाव म्हणजे देश वाटतो. ही समस्या आहे. याच्यातून लोकांना बाहेर काढायचं आहे. आणि आसेतू हिमाचल म्हणजे हिमालयापासून जम्मू काश्मीरवर नव्हे, तर उलट त्याच्याही वर लडाख आहे. त्या लडाखपासून ते कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातच्या कच्छपासून राजस्थानच्या बंगालपर्यंत हा देश एक आहे. हे फिलिंग फक्त जिओग्राफिकल नाही, भूगोलाचं नाही, जमिनीचं नाही, दगडांचं, गोट्याचं, पाण्याचं, नद्यांचं नाही, तर इथल्या माणसाने एकमेकाला बंधुत्व म्हणून मान्य करणं हे बाबासाहेबांचा संकल्प आहे. का हा संकल्प प्रत्यक्षात आणण्यासाठी तुम्ही आमच्यासोबत आहात? मला तुमच्याकडून उत्तर हवं आहे. काय तुम्ही आमच्यासोबत येऊ इच्छिता? हो की नाही? क्या बात है! तुम्ही आमच्यासोबत नाहीत, मी आणि तुम्ही बाबासाहेबांसोबत आहोत. तुम्ही आणि आम्ही बाबासाहेबांसोबत आहोत. मी कोण तुम्हाला माझ्यासोबत घेणारा? मी कोण? आम्हाला सोबत जाऊन, बाबासाहेबांच्या सोबत जाऊन या राष्ट्राची नव्यानं निर्मिती करायची आहे. मग प्रथम बाबासाहेब हे काय आहे हे समजून घेण्याची जबाबदारी आमच्यावर पहिली आहे. जेव्हा बाबासाहेब सांगतात शिका आणि शिकवा, शाळेत तर सगळी जातात, पण बाबासाहेबांच्या विचारधारा कोण शिकवणार? ज्या दिवशी ती तुम्ही शिकाल तिथपासून तुम्ही शिकवाल. ज्या